नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे आज तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज मी आपल्याला सरळ साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. कोणतेही पैसे लागणार नाहीत. आपल्याच शेतातील, वाड्यातील, परसबागेतील पपईच्या झाडापासून घरगुती उपाय कसा करायचा ते मी सांगणार आहे. तर तोपर्यंत बघा, बऱ्याचशा आपल्या माता भगिनी असतात, त्यांना मासिक पाळी अनियमित येते, अंगावरून कमी स्राव जातो किंवा मासिक पाळीच्या वेळेस वेदना होतात. तर यासाठी मी साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. तर पपईच्या झाडाला जी कच्ची पपई येते त्यापासून आपण हा उपाय कसा करायचा ते आता आपण कृतीतूनच बघूया. तर चला आता मी तुम्हाला पुढे करूनच दाखवतो. मंडळी, चला तर आपण आता कच्च्या पपईपासून तुम्हाला औषध कसं बनवायचं ते आता सांगतो. एकदम साधा सोपा उपाय आहे. आता हे बघा, मी एक आपली कच्ची पपई आणलेली आहे. आता हे काय करायचं बघा, ही पपई घ्यायची आहे आपल्याला, कट करायची आहे. कट करून साधारण आता त्याच्यातला आपल्याला पाव भाग पपईचा घ्यायचा आहे. आता हे आपण असं कट करूयात. आपल्याला फक्त पाव भाग घ्यायचा आहे. आपण हा पाव भाग घेतलेला आहे. बघा, पपईचा पाव भाग घेतलेला आहे आपण. आता त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे तुकडे केलेत आणि आता आपण हे याच्यात पातेल्यात टाकून घेतो. असे आपले पूर्ण पपईचे एक पपई घेतले, त्याचा पावभाग घेऊन आपण त्याचे असे तुकडे केलेले आहेत छोटे छोटे. खाली पडलं, हे टाकलं, तर हे असं झालेलं आहे बघा. आत्ता त्याच्यात आपल्याला हे मी एक ग्लास पाणी टाकतोय. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडंसं अजून घेतलं तर हे चालेल, कारण अजून अर्धा ग्लास म्हणजे आपण 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर 1.5 ग्लास पाणी टाकल्यानंतर हे आपल्याला पूर्ण 15 ते 20 मिनटं उकळवायचे आहेत पूर्ण. आता आपण गॅस पेटवूया. आता मी गॅस पेटवलेला आहे. आता हे आपल्याला असंच 15 ते 20 मिनिटांनी आपल्याला उकळवून त्याचं हे पूर्ण अर्क त्याच्यात उतरला पाहिजे. हे अर्क उतरल्यानंतर हे आपल्याला एका पातेल्यात किंवा गाळून घ्यायचं आणि एखाद्या काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे. आणि हे ज्या ज्या आपल्या माता भगिनी असतात त्यांची मासिक पाळी अनियमित असते किंवा काही आपली गर्भनिरोधक औषध घेऊन काहींची मागे पुढे होते, अनियमित येते, तर काय करायचं, हे उकळलेलं मिश्रण 4 चमचे सकाळी, 4 चमचे संध्याकाळी असं साधारणतः 20 ते 21 दिवस करा. तुमची जी मासिक पाळी अनियमित येते, कमी अंगावरून जाते, तर हे नियमित होण्यासाठी खूपच हा असा आपला पपईचा हा उपाय आयुर्वेदिक आहे, रामबाण आहे. तर तुम्ही निश्चित केला तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल बघा. तर आता आपण हे सर्व आता ठेवलेलं आहे, आपलं 15 ते 20 मिनटापर्यंत आपल्या वाट पाहावी लागेल. बघा आपण ती पाव पपई कापून टाकलेली आहे पाण्यात, बघा 1.5 ग्लास पाण्यात. आता त्याचे तुकडे तुकडे बारीक केलेले आहेत आणि ते आता पाणी उकळते बघा, आता पूर्ण उकळत आहे. तर माझ्या माता भगिनींना सांगणं आहे की हा विना पैशात साधा सोपा घरगुती उपाय आहे, तर तुम्ही हा सहज करू शकता. तुम्हाला याच्यात काही विकत आणायचं नाही, काही एक नॅचरल जर घरी पपईचं झाड असेल तर तुम्हाला ते फुकट मिळेल किंवा आपले मित्रमैत्रिणी कोणाच्या घरी असेल तर तिथूनही तुम्ही उपलब्ध करू शकता. तर बघा आता हे पूर्ण उकळलेलं आहे आणि त्याचं सर्व अर्क त्याच्यात उतरलेला आहे बघा. तर तुम्ही असं करू शकता. तर हे 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, पूर्ण उकळलेलं आहे, आता तयार झालेलं आहे. तर आता हे आता आपल्याला पूर्ण एका पातेल्यात किंवा ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपण उकळलेलं आहे, त्याच्यातला अर्क निघालेला आहे. आणि आता हे आपण गॅस आपण बंद करूयात, कारण ते झालेलं आहे तयार. बघा दिसतंय, गॅस बंद केलेला आहे मी. तर हे उकळलेलं आहे बघा, तयार झालेलं आहे. कारण बरेचसे जण सांगतात तुम्ही सांगताय पण नेमकी करायचं कसं, साधं सोपं असतंय, परंतु तरीही मी मग म्हटलं तर आपण प्रत्यक्ष करूनच दाखवूया. कारण कसं आहे, प्रत्येकाला बरोबरच होईल किंवा नाही, चुकीचं होतं आहे की काय कसं, तर त्यासाठी मग मी स्वतःच आता करून दाखवलं. बघा पपई मी आपण पावच घेतलेला आहे.
असं घ्यायचं होतं, हे कापून घेतलं आहे. आता हे झालेलं आहे. आता पूर्ण उकळलेलं आहे, त्याच्यामुळं गरम असल्यामुळं आपण आता आहे ना ह्याच्यात असं गाळून घेऊ. असं हे गाळून घेतलं. किती साधा आणि सोपा उपाय बघा, करायला किती काय लागेल का, आणि शिवाय आयुर्वेदिक आहे, आपल्याला कोणताही याच्यापासून काही साईड इफेक्ट नाहीत. तर हा सोपा उपाय तर तुम्ही घरी करू शकता. तर आता काय करायचं आहे बघा, झालेलं तयार. सकाळी 4 चमचे, संध्याकाळी 4 चमचे असं तुम्ही साधारण 20 ते 21 दिवस करा. तुम्हाला निश्चित तुमची जी अनियमित मासिक पाळी आहे ती रेग्युलर झालेली तुम्हाला अनुभवायला मिळेल. जर तुम्हाला असं थोडंसं अजून व्यवस्थित चांगला फरक पडला, अजून थोडं जास्त दिवस वाढवा, काय हरकत नाही, नक्कीच फरक पडेल. तर मंडळी, मी दिलेली माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा उपयोग माहीत होईल आणि त्यांना फायदा होईल. धन्यवाद.